नमस्कार मित्रांनो, सर्व शेतकरी बांधवांना आनंदाची बातमी आलेली आहे. यावर्षी म्हणजेच 2024ला कसा राहील पाऊसमान याबद्दल महत्त्वाची माहिती आली असून हवामान विभागाने आणि शास्त्रज्ञांनी अल्निनोचा प्रभाव जूनपर्यंत संपणार आहे असा आता विश्वास व्यक्त केलेला आहे. जगभरातील हवामानावर परिणाम करणारा एल्निनोचा प्रभाव येत्या काही दिवसातच संपणार असून लानिन्या सक्रिय होणार आणि हवामान संस्थेने माध्यमातून माहिती अशी दिलेली की पृथ्वीचे विज्ञान सचिव तसेच माधव संजीवन यांनी लोकमतला वृत्तसंस्थेला आज बातमी दिलेली आहे की जून जुलैपर्यंत लानिनाची परिस्थिती तयार होणार आहे. असे झाल्यास गेल्या वर्षीपेक्षा यंदा पाऊस चांगला होणार असली माहिती आज भारतीय हवामानशास्त्राचे प्रमुख कृष्णानंद होसाळीकर यांनी सुद्धा दिलेली आहे. यामुळे यंदाचा पावसाळा सामान्यपेक्षा जास्त होईल अशी शक्यता आज वर्तवण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच हवामानाची प्रत्येक बातमी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.